नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्प यांनी आपल्या निवडणूक प्रचारामध्ये सांगितलं होतं की मी एका दिवसात युक्रेनचं युद्ध थांबवीन म्हणून, आणि आता एका दिवसात युद्ध थांबवायचं स्वप्न म्हणा किंवा जे काही त्यांचं आश्वासन होतं ते तर पूर्णपणे विरून गेलेलं आहेच, पण पहिल्या 100 दिवसात तरी काहीतरी भरीव प्रगती तिथे झाली किंवा एक युद्धविराम झाला, त्याला सर्व पक्षांनी संमती दिली, अशी तरी परिस्थिती निर्माण झाली आहे का हा प्रश्न जर का कोणी विचारला तर त्या परिस्थितीपासून आपण खूप दूर आहोत हे आज लक्षात येईल. आता ह्याच्यामध्ये नेमका विजय कोणाचा, पराभव कोणाचा वगैरे हे सगळे मुद्दे वेगळे आहेत, पण आजच्या घडीला तरी युक्रेन युद्ध अजूनही निदान कागदावरती तरी चालू आहे, प्रत्यक्षात हल्लेही चालू आहे, बचाव सुद्धा चालू आहे आणि दोन्ही बाजूनी भाषणबाजी सुद्धा चालू आहे. त्यातली पहिल्या सर्वात महत्वाची भाषणबाजी केली ती युक्रेनचे अध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की यांनी, आणि त्यांनी सांगितलं 3 दिवसापूर्वी ते म्हणाले की पुतीन हे आता मरणाच्या पंथाला लागलेले आहेत, ते एकदा मरण पावले की मग रशिया हा शरणागती पत्करेल आणि आमच्यासोबत समेटाला बसेल. जोवर पुतीन आहेत ते युद्धखोर आहेत आणि तोपर्यंत समेटाची काहीही आशा आम्ही ठेवत नाही, अशा पद्धतीचं झेलेन्स्कींचं वक्तव्य आलं. त्याचबरोबर त्यांनी ट्रम्प यांनी दिलेला जो प्रस्ताव होता, तिथले जे आपण म्हणतो की दुर्मिळ खनिज आहेत ती आम्हाला द्या आणि आम्ही हे युद्ध जे झालं त्याचा खर्च वळता करू, तेव्हा झेलेन्स्की म्हणाले की आम्ही काही कोणाचं कर्ज घेतलेलं नाहीये, ही जी काही मदत दिली गेली ती आम्हाला मदत म्हणून दिली गेली, ते आम्ही परत फेडायला आम्ही त्यांचे ऋण मानत नाही आणि आम्ही ते आमचं ऑब्लिगेशन आहे असं सुद्धा मानत नाही आणि त्यांना कुठल्याही प्रकारची दुर्मिळ खनिज वगैरे काही युक्रेन तर्फे मिळणार नाहीत, युद्ध चालू राहील. ह्याच जोडीला झेलेन्स्कींचं हे वक्तव्य आलं खरं, त्याच्याच बरोबर तिथे 3 दिवसांनी एक भीषण घटना घडलेली दिसली आपल्याला. पुतीन ज्या लिमोझिन मधून प्रवास करतात नॉर्मली, तो सगळा ताफा हा जात होता आणि त्याच्यामध्ये एक स्फोट झाला आणि ती लिमोझिन पूर्णपणे जळून खाक झाली म्हणून आता बातमी आलेली आहे. आणि या बातमीमध्ये कितपत तथ्य आहे ह्याच्यावरती काहीही शंका नाही, म्हणजे घटना तर घडलेली आहे, त्याच्या आतमध्ये पुतीन निश्चित बसलेले नव्हते, त्याच्यामुळे त्यांना ते काही इजा झालेली नाहीये त्यांना. पण झेलेन्स्की यांचं 3 दिवसापूर्वीचं वक्तव्य की पुतीन मरणप्राय होतील किंवा मृत्यू पावतील आणि ही घटना, या दोन्हीचा अर्थातच संबंध लोक जोडताना आपल्याला जरूर दिसतायत.
हा जो हल्ला झाला तो FSBच्या मुख्यालयासमोर झाला. FSB ही म्हणजे अमेरिकेची CIA समजा, त्यांच्या गुप्तहेर त्यांची जी संघटना आहे म्हणजे ऑर्गनायझेशन आहे त्याच्या मुख्यालयासमोर हा स्फोट केला केला आणि ह्याचा स्पष्ट इशारा जो आहे तो युरोपियन युनियन ही आता रशियाला देताना दिसते आहे आपल्याला की आम्हाला हे युद्ध थांबवायचं नाही, आम्हाला ते युद्ध लांबवायचं आहे, असा हा स्पष्ट इशारा दिला गेलेला दिसतोय. केवळ इथे थांबलेले नाहीयेत, मला वाटतं फ्रान्समध्ये जी बैठक झाली जवळजवळ 30 देश त्याच्यात सामील झाले होते आणि इंटरनॅशनल सिक्युरिटी च्या दृष्टिकोनामधून एकत्र येण्याचे निर्णय त्यांनी घेतले. एक त्यांचं सैन्य, आपलं संयुक्त सैन्य असावं आणि ते सैन्य केवळ जमिनीवर नाही तर आंतरराष्ट्रीय ज्या जलसीमा आहेत तिथे सुद्धा आम्ही आमचं सैन्य डेप्यूट करू असं या लोकांनी, युरोपियन युनियननी सांगितलं. त्याच्यात मॅक्रॉन हे त्या बैठकीचे अध्यक्ष होते. याच पद्धतीने काही देश हे प्रत्यक्ष युक्रेनमध्ये आपलं सैन्य पाठवणार असं सुद्धा आता डिक्लेअर झालेलं आहे. तेव्हा युक्रेनची भूमी ही पाश्चिमात्य फौजा तिथे आणू नका ही पुतीन यांची मागणी जी आहे तिला यांनी काडी लावल्याचं आपल्याला दिसतं. एकंदरीतच युद्धाची जी परिस्थिती आहे ती अधिकाधिक गंभीर करत नेणं या दृष्टिकोनामधून युरोपियन युनियनची पावलं पडताना आपल्याला दिसत आहेत. दुसरीकडे आपण बघितलं पीट हेगसेथ जे आहेत त्यांच्यावरती एक गंभीर हल्ला केला गेला. म्हणजे मी एक व्हिडिओ बनवलेला होता की ते सगळं जे गुपित संभाषण होतं पुतीनवरती हल्ला करायचा का नाही या सगळ्यामध्ये एक पत्रकार घुसवला गेला आणि मग त्यांनी ते सगळं जे संभाषण आहे ते गुपित फोडलं. त्याच्यामध्ये जेडी व्हॅन्स यांनी युरोपावरती म्हटलेलं होतं की या युरोपियनांना पुन्हा एकदा वाचवायचं माझ्या काही मनात नाही, पण सगळ्या टीमला तसं वाटत असेल तर मी टीमच्या सोबत आहे. तेव्हा अमेरिकन प्रशासनामध्ये युरोपियन देशांबद्दलची काय एकंदरीत भावना आहे ती पब्लिक करायची, जाहीररित्या सगळ्यांना सांगण्यासाठी म्हणून हा प्रकार केला गेला. इतकंच नाही तर त्या सगळ्याचं टार्गेट जे आहे ते अमेरिकेचे डिफेन्स सेक्रेटरी होते. लक्षात घ्या, डिफेन्स सेक्रेटरी कोण तर पीट हेगसेथ. पीट हेगसेथ बद्दल तुम्हाला आठवत असेल की नाही माहिती नाही मला. त्यांचं ज्या वेळेला कन्फर्मेशन होतं त्यांच्याकडे एक ती पद्धत आहे की काँग्रेसमधले जे लोक आहेत ते सगळे एकत्र बसतात, त्यांचा इंटरव्ह्यू घेतल्यासारखं त्यांची धोरणं काय साधारणपणे विचार ऐकण्याची एक पद्धत आहे आणि त्यानुसार मग हा ठीक आहे, हा मनुष्य आम्हाला डिफेन्स सेक्रेटरी म्हणून चालेल, याच्यावरती व्होटिंग घेतलं जातं आणि त्या व्होटिंगमध्ये पीट हेगसेथ यांना समसमान मतं मिळाली. म्हणजे जितकी डेमोक्रॅट होती तेवढीच यांची निघाली रिपब्लिकनांची, आणि एक स्टेलमेट झाला त्याच्यामध्ये. अखेर ज्याला आपण म्हणतो ना की पारड्यामध्ये हेगसेथ यांच्या आपलं एक मत निर्णायक घालून जेडी व्हॅन्स यांना हेगसेथ यांचा जो नॉमिनेशन आहे ते वाचवायला लागलेलं होतं. तेव्हा हेगसेथ यांच्यामध्ये केवळ डेमोक्रॅट नाही तर अनेक रिपब्लिकन कॅन्डिडेट्सने सुद्धा आपली नाराजी व्यक्त केलेली होती. अशा या डिफेन्स सेक्रेटरीला पहिलं टार्गेट बनवलं गेलं. ट्रम्प यांची संपूर्ण टीम जी आहे ती एका दिलाने काम करताना आज दिसते आहे. त्याच्यामध्ये हेगसेथ महत्वाचे होते कारण त्यांच्या मागे पुरेसं बहुमत नव्हतं हे सिद्ध झालं. जेडी व्हॅन्स यांना एक मत टाकून त्यांना वाचवायला लागलेलं होतं. तेव्हा असा सेक्रेटरी हा युक्रेनच्या युद्धामध्ये त्यांना नको होता हे त्या व्होटमध्ये तुम्हाला त्यांनी दाखवून दिलं होतं. आणि आता युक्रेन युद्धाबद्दलची जी एकंदरीत धोरणाची दिशा ही ट्रम्प यांचं धोरण पुढे रेटणारे हेगसेथ आहेत ते त्यांना तिथे नको आहे. तेव्हा कुठल्याही प्रकारे त्यांची जाहीर बेअदबी कशी होईल हेच या पत्रकार प्रकरणामधून बघितलं गेलं. तेव्हा युक्रेन युद्धाची ही अवस्था ही अशी युरोपियन युनियनचे नेते आणि अमेरिकेतले जे डेमोक्रॅट नेते आहेत त्यांनी करून ठेवलेली आहे. ह्याच्या सोबत ट्रम्प यांचं जे आर्थिक धोरण आहे त्याला कडाडून विरोध करताना हे लोक दिसत आहेत. ठीक आहे, अमेरिकेला नको आमची गुड्स तर नको, आम्ही दुसरीकडे विकू, आम्ही दुसरी गिराईक शोधू म्हणून कॅनडा आणि युरोपियन युनियन इशारे देत आहेत. ते कुठपर्यंत त्यांचं उड्या जात आहेत ते आपल्याला बघाव्या लागतील. हे असं चालू राहिलं तर त्या वेलिना चकारोवा यांचा जो इशारा आलेला आहे तो सुद्धा आपण बघितला. पण या सगळ्या गोष्टी बघितल्या की एक लक्षात येतं की एकंदरीत जीत कोणाची हार कोणाची हा प्रश्न किंवा कोणाचे डावपेच आजच्या घडीला यशस्वी होताना दिसत आहेत ह्याचा विचार केला तुम्ही तर पुतीन यांचे डावपेच निश्चित यशस्वी झालेले आहेत. त्यांना जे काही स्ट्रॅटेजिकली धोरणात्मकरित्या जे करून पाहिजे होतं त्याच्यासाठी त्यांना ट्रम्प यांचा पाठिंबा मिळालेला आहे. शिवाय त्यांना अधिकाधिक प्रदेश जर का घशात घालायचा असेल युक्रेनच्या तर त्यांना युद्ध चालू ठेवायचं होतं आणि म्हणून त्यांनी ते युद्ध चालू ठेवून जिथे जिथे रशियन भाषा बोलली जाते ते प्रदेश आपल्याकडे यावेत यासाठी पुतीन यांचे प्रयत्न चालू आहेत. पुतीन यांना अटकाव अमेरिका करणार नाही हे ओळखून युरोपियन युनियन त्यांना अटकाव करायला जाते. अगदी झेलेन्स्कींनी त्यांना जीवे मारण्याची धमकी, इशारा काय जे म्हणाल ते दिल्याचं आपल्याला स्पष्ट होतंय. ही परिस्थिती असताना युरोपियन युनियन हा आपल्या बचावासाठी, म्हणजे म्हणतात ना घाबरलेलं कुत्रं जे असतं ते अधिक केकाटत असतं, त्याप्रमाणे युरोपियन युनियनचे लोक विनाकारण घाबरलेले आहेत. पुतीन यांच्यावरती हल्ला करणार हे त्यांच्या मनात इतकं आहे असं तर म्हटलं जातं, पण माझ्या मते तर युद्धखोरीची कुमकुमी ही युरोपियन युनियनच्या लोकांनाच आलेली दिसते जास्त. अन्य त्यांचं जी लोकसंख्या आहे ती सुद्धा त्यांच्या बाजूला कदाचित नसेल, पण आपलं म्हणणं ते सोडायला तयार नाहीयेत. ते अर्थात पिछाडीवर पडलेले आहेत आणि ते दाखवून देण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही घाबरलेले नाही आहोत आणि आम्ही कडक सामना या सगळ्याचा करू म्हणून. पण ट्रम्प यांचा जर का विचार केला तर कोणी म्हणेल की ट्रम्प बुचकळ्यात पडलेत की काय, कारण आता पुतीन यांनी एक नवी मागणी केलेली आहे की ठीक आहे, हे सगळं जर का तुम्हाला नको असेल तर युक्रेनमध्ये युनो प्रणित प्रशासन बसवा, म्हणजे झेलेन्स्कीला हटवा आणि तिथे युनोनीच संचालित केलेलं प्रशासन असू देत, त्यांच्या देखरेखीखाली तिथे निवडणुका होऊ देत आणि मग जो कोणी नेता निवडून येईल त्याच्याशी मी तडजोड करायला तयार आहे असं पुतीन म्हणतात. याचाच अर्थ असा, जोपर्यंत झेलेन्स्की तिथे बसलेले आहेत तोवर पुतीन समेटायला तयार नाहीत आणि युरोपियन युनियनचे लोक म्हणतात झेलेन्स्की शिवाय दुसरा कोणी नेता नाही. तेव्हा ह्या परिस्थितीमध्ये ट्रम्प यांनी काय करायचं हा प्रश्न आहे, कारण हे दोघे जण आपल्या मागण्या अशा मागतायत की जो ते म्हणतो त्याच्या एक्झॅक्टली 180 अंशाची पोझिशन युरोपियन युनियन घेताना दिसते आणि युद्धखोरी चालली आहे. लक्षात घ्या, मोठमोठे अगदी अणुयुद्ध झालं तर काय होईल म्हणून संपूर्ण आपल्या जनतेला जागृत करण्यासाठी स्टेटमेंट सुद्धा चालू आहेत. तेव्हा मला तर शंका आहे की रशिया याच्यामध्ये काही अणुयुद्ध छेडेल असं नाही, पण कदाचित रशिया हल्ला करेल म्हणून आम्ही आधीच हल्ला करतोय असं सांगून हेच कदाचित अण्वस्त्र वापरू शकतील किंवा एक नाटक बनावट तयार करतील की हा हल्ला रशियाने केला आणि स्वतः काहीतरी घडवून आणतील. कुठूनही अमेरिकेला या युद्धामध्ये ओढून आणण्याचे डावपेच चालू आहेत आणि ते जर का थांबवायचे असतील तर अमेरिकेने नेटोमधून आत्ता बाजूला पडावं, कारण नेटोमध्ये त्यांच्यावरती एक बंधन आहे की नेटो कराराने बद्ध असलेल्या कुठल्याही देशावरती हल्ला झाला तर त्याच्या डिफेन्ससाठी, संरक्षणासाठी अमेरिकेला जावं लागेल, हे त्या नेटो कराराचं वचन आहे. त्याच्यामधून ट्रम्प बाहेर कसे पडणार? त्या पडायचं तर त्यांना नेटो सोडावी लागेल आणि ती वेळेवर सोडा असं काही तज्ज्ञ म्हणून दाखवायला लागले. तेव्हा कागदोपत्री बघाल तुम्ही तर ट्रम्प यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, कारण त्यांचं कोणी ऐकताना दिसत नाही, ना रशिया ऐकतोय ना युरोपियन युनियन ऐकतायत, झेलेन्स्की तर अजिबातच नाही. पण तुम्ही जर का विचार कराल की सरते शेवटी राजकीय नेता जो असतो त्याची जी कसोटी असते ती कसोटी त्याच्या लोकमतासाठी असते आणि अमेरिकेच्या लोकमताला हे पटवण्यामध्ये ट्रम्प यशस्वी झालेले आहेत की मी प्रामाणिकरित्या प्रयत्न केले हे युद्ध थांबवण्याचा, पण ही माणसं जर का ऐकत नसतील तर त्याच्या पुढे मी हतबल आहे. It's going to be very difficult to get this deal done असं त्यांनी झेलेन्स्की यांच्या उपस्थितीतच सांगितलं, हे तुम्हाला आठवत असेल. तेव्हा परिस्थिती जरी अशी असली तरी देखील पुतीन हे यशस्वी आहेतच, प्रश्नच नाही त्याच्याबद्दल. आणि मास्टर स्ट्रोक त्यांनी केलेला आहे.
ॲडमिनिस्ट्रेशन आणा युक्रेनमध्ये सांगून त्याला छुपा पाठिंबा ट्रम्प यांचा आहे की नाही मला माहिती नाही, पण आजच्या घडीला ट्रम्प यांनी एका गोष्टीमध्ये धन्यता मानलेली आहे. एक म्हणजे मी माझ्या जनतेला माझ्या सोबत घेतलेलं आहे आणि माझ्या प्रामाणिकपणाबद्दल आणि सदसद विवेक बुद्धीबद्दल जनता खुश आहे आणि ती समाधानी आहे. नंबर 2, इथून पुढे अमेरिकेचा पैसा या वायफळ युद्धासाठी खर्च होणार नाही. ही दोन त्यांची ऑब्जेक्टिव्ह ही पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे ट्रम्प सुद्धा बॅकफूटवर आहेत तिथे, असं म्हणजे स्ट्रॅटेजिकरित्या नाही, पण अर्थात कधी ना कधीतरी त्या युद्धामध्ये समेट हा घडवावाच लागेल, अन्यथा इतर जी जागतिक गणितं आहेत ती गणितं कदाचित बिघडत राहू शकतात. तेव्हा आता विचार जो करायचा आहे तो केवळ युरोपियन युनियनला, आणि मी जो पहिल्यापासून एक मुद्दा मांडलेला होता की युक्रेनच्या पुनर्बांधणीमध्ये आम्हाला वाटा द्या, आम्हाला आमचे हे हिस्सा द्या, भिक्षा आमच्या झोळीमध्ये काहीतरी घाला तर आम्ही तुमच्या बरोबर येऊ, हे त्यांना जाहीररित्या बोलून दाखवता येत नाहीये. म्हणून युरोपियन युनियन अशा पद्धतीचे सगळे झेंडे घेऊन उभे राहताना दिसत आहेत आपल्याला. पण कदाचित ते जर का पुढे मागे जर का ऍक्सेप्ट झालं, झेलेन्स्की बाजूला झाले आणि तिथे नवा नेता आला तर हे सगळं चित्र वेगळ्या रीतीने पलटू शकतो. तेव्हा आजच्या घडीला काय आहे, आपल्या डोळ्यासमोर काय आहे आणि पडद्यामागे काय नाट्य चाललेलं आहे याच्यामध्ये खूप मोठी तफावत निश्चित आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.